नमस्कार मी भीमराव लोणारे आय दिन टी व्ही नाईन न्यूज आणि नॅशनल मीडिया न्यूज मध्ये मी आपलं स्वागत करत आहे आमच्या या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून आम्ही एक खास मुलाखत दाखवित असतो आज आमच्या सोबत सह आयुक्त संघमित्रा ढोके मॅडम आहेत मॅडम नमस्कार नमस्कार सर काय सांगाल पदोन्नती अध्याप ही तुम्हाला मिळालेली नाही आहे हिव्यां आहात तुम्ही तुम्हाला द्यायला पाहिजे त्या मुख्याधिकारी प्रवर्गातून काय सांगाल सर मी एक दोन हजार बावीसपासून शासनाकडे पत्रव्यवहार करत आहे मला दोन हजार बावीस मध्ये पदोन्नती देताना म्हणजे थोडं त्यांनी डावललं त्यानंतर पासून मी शासनाकडे पत्रव्यवहार करत आहे दिव्यांग प्रवर्गातून पदोन्नतीसाठी एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस ला जो शासन निर्णय आला त्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने सुद्धा मग मी नंतर दिव्यांग प्रवर्गातून पदोन्नतीची मागणी केली त्यापूर्वी नियमित पदोन्नतीमध्ये मागणी होती माझी परंतु ती थोडस टेक्निकल म्हणजे शासकीय असं म्हणलं आपण की सरकार लेव्हलवर प्रशासन लेवलवर काही त्यांच्या थोड्या चुका झाल्या त्यानुसार ते माझं प्रमोशन थोडं डावल गेलं नंतर हा जो जी आर आला दिव्यांग प्रवर्गातून त्या जी आरच्या अनुषंगाने मी मागणी के केली आणि आमचा विकास विभाग मला अकरा जुलै दोन हजार पंचवीस त्यांनी कळवलं की आम्ही तुमच्या बाबत कारवाई करत आहो पण माझ्या या पदोन्नतीला विलंब लागत होता आणि मला रिटायरमेंटला आजपासून पुढचे पंधरा दिवस उरले आहे ज्यावेळेस मी हा पवित्रा घेतला की मला पदोन्नतीला उशीर होत आहे तेव्हा कदाचित बावीस तेवीस चोवीस दिवस होते आणि म्हणून मी तेव्हा आमरण चौदा जुलै दोन हजार पासून जर मला पदोन्नती दिली नाही सात जुलै दोन हजार पर्यंत तर मी चौदा जुलै दोन हजार पासून आमरण उपोषण करेन असं मी आमच्या प्रधान सचिव यांना कळवलं होतं परंतु मला नगरविकास विभाग आमचे अव्वल सचिव माननीय अशोकजी लपकस यांचं पत्र आलं आणि त्यांनी म्हटलं की आपण आपलं जे आमरण उपोषण आहे ते मागं घ्यावं आम्ही आपल्या पदोन्नतीची कारवाई करत आहो आणि म्हणून मी माझं जे आमरण उपोषण आहे ते मागे न घेता ते मी स्थगित केलं आहे आणि जर माझ माझी पदोन्नती जर अठरा सात दोन हजार पंचवीस पर्यंत जर नाही झाली तर एकवीस सात दोन हजार पंचवीस पासून मी आमरण उपोषण करेन असं मी त्यांना कळवलं होतं परंतु मला ज्या ज्या पद्धतीने आजपर्यंत डावलण्यात आलं आमच्या प्रशासनाकडून तर मी आम्हाला उपोषण न करता मी मात्र आत्मदहन करेल हे मी आज आपल्याला सांगू मी माझा जो अन्याय आहे तो अन्याय मी उजागर करत आहे परंतु प्रशासनामध्ये असे अनेक अधिकारी आणि कर्मचारी आहे की ते आपला अन्याय उजागर करण्यामध्ये सक्षम नाही आहे माझ्यावर जी कुठली कारवाई नाही ना कुठली एसीपीची कारवाई तरी सुद्धा त्यांनी एसीपीची कारवाई माझ्यावर सुरू आहे असं ते अभिप्रायामध्ये त्यांनी म्हटलं आणि जेव्हा मी त्यांना विचारणा केली तेव्हा त्यांनी सांगितलं की हे कॉपी पेस्ट झालं आणि हा जेव्हा मी पाठपुरावा करत असताना मी त्यांनी समजा ही सुधारणा आतापर्यंत केली असती तर त्यांना ते प्रमोशन देता आलं असतं परंतु मी फक्त हा विषय आहे की एस सी एस टी किंवा या विषयामध्ये मी बांधून ठेवणार नाही परंतु हे जे पदोन्नती द्यायला हवं माझ्या बाबतीत जी उदासीनता झाली आहे ती मात्र नक्की काय नेमकं का कारण काय तुम्ही आता बोलता बोलता सांगितलं की एसीबी कारवाई झाली नाही बरोबर आहे आणि त्यामध्ये कधी अडकली नाही बिलकुल काही मग का उदासीनता आहे सरकारमध्ये असं तुमच्या संदर्भात त्यांनी ते म्हटलंय की कॉफी पेस्ट झाली आहे परंतु त्या पिरियडमध्ये असं होतं की मी सावनला कार्यरत असताना तिथे एक लोकायुक्त प्रकरण आलं जे की माझ्या आधीच्या कालावधीमधलं होतं पंधरा मे दोन हजार सतराच्या काला कालावधीमध्ये तेव्हा मी त्या नगर परिषदेला कार्यरत नव्हती परंतु जो पत्रव्यवहार आला शासनाकडून तो माझ्या कालावधीमध्ये पत्रव्यवहार आला आणि तिथे त्यांनी सांगितलं म्हणजे लोकायुक्ताला उत्तर देत त्यांनी मी त्यावेळेस कार्यरत आहे असं दाखवलं परंतु मी माननीय प्रधान सचिव यांच्याकडे पाठपुरावा केला की त्या कालावधीमध्ये मी मी कार्यरतच नाहीये आणि म्हणून तेव्हा त्यांनी जी डी डिझीज सुरू केली होती त्या डिझी मधून मला त्यांनी वगळलं आणि त्यांच्या ते लक्षात आली की मी त्या कालावधीमध्ये तिथे कार्यरतच नव्हती ही प्रशासनाला चूक लक्षात आली आणि त्यांनी मला त्या डिझी मधून वगळलं तेच त्यांना त्या ते अभिप्रायात लिहायचं होतं परंतु ते कदाचित माझ्या आधी काही अधिकारी हे एसीबी मध्ये असतील ते फक्त त्यांचं कॉपी पेस्ट झालं असं त्यांचं म्हणणं आहे नाही पण कॉपी पेस्ट झालं हे बरोबर आहे पण ते अजेंड्यामध्ये आलं ना त्यांच्या येस सर बरोबर एक नाही मग त्यामुळं तर तुमच्यावरती हा अन्याय झाला नाही असं हो ए, तो तर झालाच आहे सर म्हणूनच मी आज जे आमरण उपोषणाचा जो मी पवित्रा घेतला आहे त्याचं हो, कारणच ते आहे समजा माझ्यावर होणारा अन्याय हा एकदम शुल्लक आणि छोटा असता तर मला एवढं मोठं पाऊल उचलण्याची गरज नव्हती आणि मला आता आजपासून पंधर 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 जर पंधरा दिवस आहे पंधरा दिवसातही जर न्याय मिळत नसेल तर हे किती तारखेला तुम्ही रिटायर होणार सर मी एकतीस जुलै दोन हजार ला माझा रिटायरमेंट आहे काय म्हणून तुमची पदोन्नती व्हायला हवी माझी पदोन्नती जर म्हणजे दिव्यांग प्रवर्गातून मला तीस सहा दोन हजार सोळा ला मुख्याधिकारी गट मिळायला पाहिजे त्यानंतर मला चोवीस एकोणीस ला सिलेक्शन ग्रेड मुख्याधिकारी मिळायला पाहिजे आणि आता चोवीस पंचवीस ला मला सहायुक्त मिळायला पाहिजे आता तुम्ही सुद्धा सहायुक्त नाही सहायुक्त या पदाचा प्रभार आहे माझ्याकडे मी आता सहायक आयुक्त गट या पदावर कार्यरत आहे अच्छा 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 म्हणजे नगरविकास विभाग असले जर पदोन्नती दिली नाही आणि तो वेळ जर तुमचा निवृत्तीच्या वेळ जवळ आला पाऊल काय राहणार सर समजा मला त्यांनी जर आता प्रशासन म्हणत आहे की आम्ही कारवाई करत आहोत प्रगतीपथावर आहे सरकारवर म्हणजे प्रशासनावर माझा विश्वास आहे कारण त्यांनी तसं मला पत्र सुद्धा दिलं आहे एक, एक, म्हणजे अकरा जुलै दोन हजार पंचवीस ला प्रशासनावर विश्वास आहे माझा, माझा आ, मी बिलकुल त्यांची वाट बघेल परंतु जर असं झालं नाही तर मात्र मी आत्मधन करेल पत्रामध्ये सरळ लिहिलेलं आहे पण किती दिवसात तुम्हाला देणार ते लिहिलेलं नाही नमूद नाही म्हणजे ते संभ्रमित करणार पत्र वाटत आहे ठीक आहे असलंय त्यांच्यावर विश्वास ठेवूया परंतु समजा त्यांनी जर मला आ, मी तर तसं पत्र पण आहे की अठरा तारखेपर्यंत जर मला पदोन्नती दिली नाही तर मी एकवीस तारखेला आम्हाला उपोषण करेल परंतु मी अजून त्यानंतर जास्त दिवस वाट बघणार नाही नंतर ना मी आत्मदहन म्हणजे आम्हाला उपोषण न करता मात्र मी आत्मदहन करेन कारण हा जो संदेश आहे हा बाकी सर्व वंचितांसाठी हा संदेश असेल की ज्यांच्यावर अन्याय त्यांनी अन्यायाविरुद्ध उठलं पाहिजे जर, जर पदोन्नती मिळाली नाही तर मी आत्मदहन करणार आमरण उपोषण करणार चौदा जुलैपासून ते आमरण उपोषण करणार होते परंतु अकरा जुलैला त्यांना शासनानं पत्र पाठवलेलं आहे की आम्ही तुम्ही आमरण उपोषण करू नका आम्ही तुमच्या पत्रावर विचार करतो आणि कारवाई सुर। कारवाई सुरू करतो असं एक त्यांना पत्र दिलेलं आहे त्यांनी सरळ सांगितलेलं आहे अठरा जुलैपर्यंत जर मला पदोन्नतीचं पत्र मिळालं नाही तर मी आत्मदहन किंवा आमरण उपोषण करणार आपण बघत रहा आय बिन टी व्ही नाईन न्यूज नॅशनल मीडिया न्यूज आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आयकॉन बेल बटन दाबण्यात दिसू नका धन्यवाद नमस्कार